नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून pik vima कंपन्यांच्या हप्त्याचं वितरण झालं, याबाबतचे व्हिडिओज आपण आणले. ते व्हिडिओ तुम्ही बऱ्याच लोकांनी चांगल्या पद्धतीने बघितले, चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आपल्या शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी दिला आणि कमेंटच्या माध्यमातून हे सुद्धा सांगून दिलं की शासनाबरोबर तुम्ही सुद्धा कुठेतरी काहीतरी थापा मारल्यासारख्या गोष्टी करतायत, पण तसं नाही आहे मित्रांनो. जशी जशी माहिती आपल्याकडे येते तशी तशी आपण सर्क्युलेट करतोय आणि जे काही प्रश्न आपल्या मनामध्ये होते किंवा pik vima येतोय नेमका कोणकोणत्या जिल्ह्यांना येतोय हे सुद्धा अपडेट आपण घेतलं, कसं कसं येतोय, अग्रिम येतोय, यील्ड बेस येतोय, कोणता येतोय हे सुद्धा आपण घेतलं, किती पैसे येतात हे सुद्धा आपण घेतलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की तुमचा स्वतःचा pik vima येणार का, मग तुमच्या जिल्ह्याचा मंजूर झालेला असो किंवा नसो, मग तुमचा येणार का? तुम्हाला जरी येणार असेल तर येणारच आहे. तुमचा स्टेटस आपण त्या ठिकाणी चेक करणार आहोत आणि अवघ्या काही क्षणार्धात आपल्या मोबाईलचा यूज करून आपण जे ॲप्लिकेशन प्रत्येक वेळेस ज्या वेळेस यूज करतो त्याच ॲप्लिकेशनला आपल्याला यूज करायचं आहे. कुठल्याही पद्धतीची साईट वगैरे कुठेही जायचं नाही आहे. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील. मित्रांनो, pik vima कंपनीच्या माध्यमातून कॅल्क्युलेशन झालेलं आहे, या या जिल्ह्याचं असा असा pik vima आलेला अपडेट आपण घेतलेली होती. कोणत्या जिल्ह्यांचा pik vima मंजूर झाला ते सुद्धा अपडेट आपण घेतली. ज्या जिल्ह्यांचा pik vima मंजूर पण त्या सर्व धावपळीमध्ये आपला स्वतःचा pik vima मंजूर आहे का, असा अतिशय महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न आपल्या बऱ्याचशा शेतकरी बांधवांना या ठिकाणी पडलेला होता. त्यांनी त्याबाबत विचारणा सुद्धा केली होती. लातूरचा असेल, गडचिरोली असेल, धुळ्या धुळे असतील, वेगवेगळ्या जिल्ह्यांचे प्रश्न त्या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या माध्यमातून येत होते. आता आपल्या घरामध्ये दुसऱ्या पॉलिसीचं पीक विम्याचं वितरण होतं परंतु आपल्याला मिळत नाही, मग आपलं नेमकं गुंतलंय कुठं? या सर्व धावपळीमध्ये आपल्याला pik vima status काय आहे, आपला विमा कोणत्या स्थितीमध्ये आहे, त्याच्यामध्ये काही कॅल्क्युलेशन झालेलं आहे का, हे आपण स्वतः पाहणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच आपण हे व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सहजरित्या ॲप्लिकेशन म्हणजे व्हॉट्सॲपच्या माध्यमातून स्टेटस कसं पाहायचं हे आपण जाणून घेणार आहोत. याच्या अगोदर आपण वेबसाईटवरती कसं स्टेटस चेक करायचं हे सुद्धा बघितलेलं होतं. आज आपण व्हॉट्सॲपच्या माध्यमातून बघतोय. तर पी एम एफ बी वायचं जे काही आहे म्हणजे प्रधानमंत्री फसल विमा योजनेचं जे काही आहे, तर ऑफिशियली त्यांनी एक मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे. वेबसाईटवरचा या ठिकाणी तुम्ही बघत असलेला क्यू आर कोडसुद्धा जर तुम्ही आपल्या व्हिडिओला सुद्धा त्या ठिकाणी स्कॅन केलं तरीसुद्धा तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट त्या चॅटबॉटवरती त्या ठिकाणी जाऊन पोहोचाल किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती जरी तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह केला pik vima म्हणून तरीसुद्धा तुम्ही त्या चॅटबॉटवरती चालल्या जाल. आपण लगेच चॅटबॉटवरती त्या ठिकाणी जाऊयात.
तर मित्रांनो, जो काही क्यू आर आहे तर तो स्कॅन केल्याच्या नंतर किंवा जो काही आपला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती ज्यावेळेस तुम्ही सेव्ह करता आणि त्याच्या चॅटवरती येता त्यावेळेस अशा पद्धतीचं जे काही आहे पी एम एफ बी वायच्या नावानं आपल्याला या ठिकाणी येऊन जाईल, ब्लू टिक येईल. मी या ठिकाणी टेस्टिंगसाठी अगोदर थोडेफार चेकिंग करून बघितलेलं आहे, तर मला त्यांनी दाखवलं. मी आपण आता प्रोसेस जाणून घेणार आहोत. सिम्पली आपल्याला काय करायचं, तर तुम्ही नवीन आहेत त्यामुळे तुम्हाला नुसतं हाय त्या ठिकाणी टाकायचं आहे.
हाय टाकल्याच्या नंतर आपल्याला लगेचच त्या ठिकाणी रिप्लाय येतो. या ठिकाणी दाखवतोय welcome to P M F B Y bot dear Amar Subhash Girnare, अशा पद्धतीनं तुम्हाला दाखवतं. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी काय काय बघता येणार आहे, तर policy status बघता येणार आहे, इन्शुरन्स पॉलिसी बघता येणार आहे, क्रॉप क्रॉप लॉसचा जो काही इंटिमेशन आहे तर ते इंटिमेशन आपल्याला देता येणार आहे, क्रॉप लॉस इंटिमेशनचा स्टेटस बघता येणार आहे, क्लेम स्टेटस किंवा तिकीट आणि प्रीमियम कॅल्क्युलेशन अशा पद्धतीचे ऑप्शन त्या ठिकाणी आहेत. तर आपण policy status या ठिकाणी निवडूया. पॉलिसी स्टेटसवरती ज्यावेळेस आपण क्लिक करतो त्यावेळेस आपल्याला सीझन इयर ऑप्शन निवडायचं ते ऑप्शन देतं. सिलेक्ट ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपल्याला जो काही हंगाम आहे, ज्या हंगामातला आपल्याला माहिती हवी आहे तो हंगाम निवडायचा. आपण खरीप दोन हजार चोवीस निवडूयात. सेंड केल्याच्या नंतर जे काही आहे मित्रांनो आपल्यासमोर नवीन एक माहिती ज्याला आपण म्हणू शकतो तर ती ती माहिती या ठिकाणी येतं. Please find the application detail below. तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे, व्हिलेज दिलेला आहे, सोयाबीन भात कोणत्या पिकासाठी, गट नंबर, सम ऑफ इन्शुरन्स जे काही आहे तर ती तेहतीस हजाराची आहे. हे किती क्षेत्र होतं तर ते क्षेत्रसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दिलेलं आहे. कोणती कंपनी होती ती दिलेली आहे, तुम्ही स्वतः किती प्रीमियम भरलेला आहे, गव्हर्नमेंटने किती प्रीमियम भरलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं पॉलिसीचा स्टेटस जे काही आहे तर तो किती आहे. तर अशा पद्धतीने सॉरी किती नाही काय आहे या ठिकाणी अप्रूव्ह माझा पॉलिसीचा स्टेटस आहे. दोन्ही ज्या काही पॉलिसीज होत्या तर त्या दोन्हीच्या दोन्ही या ठिकाणी अप्रूव्ह आहेत. सम ऑफ इन्शुरन्स त्या ठिकाणी दाखवलेली आहे. तर अशा पद्धतीनं <clears throat> आपण जे काही आहे तर ते policy status बघू शकतो. त्यानंतर जे वरती येऊन परत एकदा सी ऑल ऑप्शन बघायचे.
करायचं काही.
सी ऑल ऑप्शन बघितल्याच्या नंतर आता इन्शुरन्स पॉलिसीवरती आपण क्लिक करू शकता. इन्शुरन्स पॉलिसीवरती क्लिक करून आपली जे काही आहे तर परत एकदा इयर सिलेक्ट करायचं. इयर सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी जे काही पॉलिसीची पी डी एफ आहे, जे काही पावती आहे तुमची, तर ती पावती त्या ठिकाणी या ठिकाणी येऊन जाईल. अशा पद्धतीची पावतीची पी डी एफ जे काही आहे तर ती त्या बॉटच्या माध्यमातून पाठवण्यात आलेली आहे. आता याच्यानंतरचं जे काही ऑप्शन आहे तर ते ऑप्शन आपण या ठिकाणी बघूयात. त्यानंतर इथं क्लेम स्टेटस आणि क्रॉप लॉस इंटिमेशन स्टेटस, तर हे स्टेटस सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. आता क्लेम स्टेटसवरती ज्यावेळेस आपण क्लिक करतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला सीझन निवडायचं आहे. सीझन निवडल्याच्या नंतर परत एकदा सेंड करायचं आहे. सेंड केल्याच्या नंतर जो काही आपला क्लेमचा स्टेटस आहे तर तो या ठिकाणी दाखवेल. पेमेंट मोड नल दाखवतोय, यील्ड बेसचा डाटा आहे. तर अशा पद्धतीनं जे काही आहे मित्रांनो, तुम्ही प्रत्यक्ष जे काही आहे तुमचा pik vima अप्रूव्ह झालेला आहे किंवा डिसअप्रूव्ह झालेला आहे तर हे या ठिकाणी बघू शकता. तर अशा पद्धतीचं एक पी एम एफ बी वायच्या माध्यमातून, चॅटबॉटच्या माध्यमातून तुमच्या मोबाईलच्या व्हॉट्सअपवरती काही अवघ्या क्षणार्धामध्ये त्या ठिकाणी आपण जाणून घेऊ शकतो की आपल्याला pik vima मिळणार आहे किंवा नाही, अप्रूव्ह आहे का त्या ठिकाणी रिजेक्ट झालेला आहे, कोणती कंपनी आहे, सम ऑफ इन्शुरन्स आपल्याला किती भेटणार आहे, तर ही सगळी माहिती आपल्याला त्या ठिकाणी भेटून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.